जालन्याच्या भांबेरी गावातून मनोज जरांगे अंतरवली सराटीमध्ये परतले. मराठ्यांनी शांततेत धरणे आंदोलनाचं जरांगेंचं आवाहन. मुंबईतील सागर बंगल्यावर जाण्याचा निर्णय रद्द. आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. मराठा आरक्षण, जरांगेंचे आरोप आणि इतर मुद्दे गाजण्याची शक्यता. विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न. अजित पवारांचं जनतेला पुन्हा खुलं पत्र. महायुतीत सहभागी होण्यासंदर्भात स्पष्टीकरण. ज्येष्ठांचा अनादर करण्याचा हेतू नव्हता आणि नाही विकासासाठी निर्णय घेतल्याचा दावा. नाशिकसह राज्यातील अनेक बाजार समित्या आज बंद. एकोणीसशे त्रेसष्टच्या अधिनियमित प्रस्तावित बदलाविरोधात संप. शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता. दिल्लीच्या सीमांवरील आंदोलक शेतकऱ्यांचा आज चार तासांचा ट्रॅक्टर मार्च. एमएसपीच्या मागणीसाठी शेतकरी अनेक दिवसापासून दिल्लीच्या वेशीवर. एकोणतीस फेब्रुवारी नंतर दिल्लीत जाण्याबाबत भूमिका जाहीर करणार. मुंबईच्या अंधेरीतील गोखले पूल आजपासून प्रवाशांच्या सेवेत. मोठी वाहतूक कोंडी टळणार. मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकरांच्या उपस्थितीत लोकार्पण.